आपण नवीन बागकाम चालू केले, आपल्या बागेमध्ये मस्तपैकी छान सुंदर अशी बाग आपली तयार झाली. आपल्या बागेत भरपूर अशी झाडं लागली. आपल्या बागेत आपण फुलझाडं देखील लावली, फळांची लावली, त्यानंतर शोची झाडं लावली, औषधी वनस्पती लावल्या. आपली बाग पूर्णपणे रेडी झाली. यात गुलाब, जास्वंद, जाई, जुई, मोगरा, चमेली, सायली ही रोपं लावून देखील झाली. आता आपल्या डोक्यात विचार आला की थोडीशी प्लांट्स इनडोअर देखील लावायची, घरात लावायची, परंतु घरात अशी रोपं लावायची जी वास्तुशास्त्रानुसार हवीत आणि जी शुभ रोपे हवीत. अशी रोपं कोणती यात काही आपलं डोकं चालत नाही आणि आपल्याला मोठा यक्ष प्रश्न पडतो. पण ज्यावेळी बागकामात काही प्रॉब्लेम येतो त्यावेळी मी असतो ना, तर आज मी आपल्याला आपल्या घरात लावता येतील, वास्तुशास्त्रानुसार शुभ असतील, अतिशय चांगली असतील, पवित्र असतील अशी रोपे सजेस्ट करणार आहे, सुचवणार आहे की जी रोपे नवीन बागकाम करणाऱ्याला आपल्या घरात सहज ठेवता देखील येतील, टिकवता देखील येतील, त्याची काळजी खूप जास्त घ्यावी लागणार नाही आणि ही रोपं आपल्याला आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, धन, वैभव सगळंच देईल. त्यासाठी आपण या व्हिडिओला लाईक करा आणि मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. लकी बांबू आपल्या घरात इंडोर ठेवण्यासाठी लक्की बांबू हा शुभ असलेला आणि सगळ्यात चांगला असलेला आणि सगळ्यात पहिला असलेला पर्याय. चीनमध्ये आणि जगभरात फेंगशुईमध्ये 5000 वर्षापासून गुडलक रोप म्हणून किंवा शुभ रोप म्हणून लोक हे रोप आपल्या घरात ठेवतात. लक्की बांबू हा खरं तर खऱ्या बांबूचा प्रकारच नाहीये, तर ही वनस्पती एस्पागरस जातीची वनस्पती आहे. ही कटिंग्सपासून देखील उगवता येते. निरोगी आणि सुदृढ अशी कटिंग आपण पाण्यात ठेवून त्याचे योग्य प्रकारे काळजी घेतल्यास, त्याची योग्य प्रकारे संगोपन केल्यास आपल्या घरात लकी बांबूचे रोप टिकते. यास महिन्यातून एकदा लिक्विड खत द्यावं लागतं. लिक्विड NPK 19 19 19 जर असेल तर खूप चांगलं, अथवा इप्सम सॉल्ट पाण्यात विरघळून दिलं तरीही पुरेसं. लक्की बांबूला सहसा पावसाचं ताजं पाणी किंवा फिल्टरचे पाणी द्यायचं. नळाचं पाणी किंवा हापशीचं पाणी, बोरचं पाणी देणार असल्यास हे पाणी किमान 2 ते 3 तास सरळ सरळ उन्हात ठेवून, आता उन्हात ठेवायचे कारण काय, तर उन्हात होणाऱ्या बाष्पीभवनात यातील केमिकल्स देखील उडून जातील आणि आपल्याला शुद्ध पाणी किंवा बांबूसाठी आवश्यक असलेली घटकं असलेलंच पाणी आपल्या बांबूला मिळेल. पीस लिली. पीस लिली एक अतिशय शुभ अशी इंडोर वनस्पती मानली जाते. ही वनस्पती आपल्या घरात भाग्य, शांती, समृद्धी आणि सुसंवाद आणते.
पीस लिलीला पांढरी, अतिशय सुंदर अशी पांढरी शुभ्र अशी नागफणीसारखी फुले येतात. या फुलांचा अर्थ आपल्या घरात शुभेच्छा आणि नशीब यांचा वर्षाव होणार आहे असा होतो. वास्तुशास्त्रानुसार काही रोपे अशी असतात जी आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरात ठेवल्यास त्याचे जबरदस्त असे सकारात्मक परिणाम होतात आणि त्या वनस्पतींपैकीच पीस लिली ही एक अशी वनस्पती आहे जी आपल्या घरात नशीब आणि त्यासोबत सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकते. आपण जर नवीन वास्तूत रहिवासासाठी जात असाल तर तेथे पीस लिलीची रोपे लावावीत. आपल्या नावाला सार्थ करत, म्हणजे पीस, पीस म्हणजे शांतता, तर आपल्या नावाला सार्थ करत ही वनस्पती त्या वास्तूमध्ये शांतता आणते, त्या वास्तूतील ताणतणाव कमी करते, त्या वास्तूत राहणाऱ्या लोकांचे मानसिक आरोग्य देखील वाढवते. फेंगशुईनुसार पीस लिली भाग्यवान वनस्पती किंवा लकी प्लांट किंवा शुभ वनस्पती, शुभ प्लांट अशी संबोधली जाते. पीस लिली आपल्या कुटुंबातील लोकांना, मित्रपरिवारातील लोकांना किंवा जवळच्या लोकांना गिफ्ट म्हणून देण्यासाठी किंवा अतिशय चांगली अशी भेटवस्तू म्हणून देण्यासाठी उपयोगी येते. पीस लिली घरात म्हणजेच इंडोर ठेवता येते. या वनस्पतीला खूप अधिक उन्हाची गरज नसते. फिल्टर केलेले शेडनेट म्हणजेच ग्रीन नेट किंवा शेडनेटमधून येणारा प्रकाश किंवा आंशिक सावली या रोपाला पुरेशी असते. ही रोपे फ्लोरोसेंट दिवे म्हणजेच ग्रोईंग लॅम्पमध्ये देखील छान वाढतात. या रोपांना आठवड्यातून 2 वेळा पाणी देणे गरजेचे असते. माती नियमित ओली राहील यावर लक्ष देणं गरजेचं असतं. महिन्यातून एकदा NPK 19 19 19 व ह्युमिक ॲसिड अदलून बदलून म्हणजे एका महिन्यात एकच आयदर NPK द्या किंवा ह्युमिक द्या, पण आलटून पालटून हे आपल्या रोपाला दिल्यास रोपाला भरपूर फुले येतात. अशी ही वाढवण्यास अतिशय सोपी असलेली व अतिशय शुभ असलेली वनस्पती आपल्या घरात नक्कीच ठेवावी. jade plant शुभ रोपांच्या यादीतील आपले पुढील रोप किंवा पुढील वनस्पती आहे jade plant. Jade plant त्याच्या जाड खोड, मांसल देठ आणि अंडाकृती आकाराच्या पानांमुळे अतिशय सुंदर दिसणारं रोप आहे. हा एक सॅक्युलंट जातीचा प्रकार आहे. जेड नावाचे हिरव्या रंगाचे रत्न असते. या रत्नास शुभरत्न असे मानले जाते. चायनीज फेंगशुईनुसार या रत्नापासून मिळणारे सगळे फायदे, जे जे फायदे त्या रत्नापासून मिळतील ते ते फायदे आपल्याला या प्लांटपासून म्हणजे जेड प्लांटपासून मिळतात. त्यासाठी हे प्लांट, हे रोप आपल्या वास्तूत ठेवणं अतिशय फायदेशीर आहे. जेड प्लांट हे सदा हरित राहणारं, नेहमी हिरवं राहणारं असं प्लांट आहे. जेड प्लांटचे स्वरूप एक लहान झाडासारखे असते. त्याचा सजावटीसाठी घरगुती म्हणून वनस्पती म्हणून देखील वापर करता येतो आणि जेड प्लांटला अतिशय सुंदर असं बोन्साय देखील करता येतं. पाहिजे तसा आकार देण्यासाठी जेड प्लांटच्या फांद्या वळवता येतात. जेड प्लांटची रोपे कटिंगपासून तयार करता येतात. या रोपांची खूप जास्त काळजी घेण्याची गरज नसते. या रोपांना आठवड्यातून एकदा पाणी दिलं तरीही पुरतं.
NPK 005234 पाण्यात विरघळून दिलं तरी चालतं. त्यासोबतच ह्युमिक, एन्झाईम, सीवीड स्प्रेच्या माध्यमातून या रोपांना द्यावे. या रोपांना अधिक सूर्यप्रकाशाची गरज नसते, परंतु आठवड्यातून एकदा पूर्ण वेळ किंवा कमीत कमी 5 ते 6 तास सरळ सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ही रोपं ठेवली तर खूप छानपैकी वाढतात, हिरवीगार राहतात. या वनस्पतीचे पॉटिंग मिक्स किंवा माती खूप जास्त ओली राहू नये, कारण अति पाण्यामुळे जेड प्लांटची रोपे सडण्याची भीती असते, मुळ्यांना कुजण्याची भीती असते, कुज लागण्याची भीती असते. थोडीशी काळजी घेतल्यास हे रोप अतिशय चांगलं असं आपल्या घरामध्ये, आपल्या बागेमध्ये दिसतं. त्यामुळे जेड प्लांट आपल्या बागेमध्ये किंवा इंडोर नक्कीच ठेवा. ब्रह्मकमळ इंडोर ठेवण्याच्या यादीत आणि शुभ रोपांच्या यादीत ब्रह्मकमळाचं नाव ऐकून आपण चकित झाला असाल, पण ब्रह्मकमळ हे एक असे प्लांट आहे जे आपण आपल्या घरात किंवा इंडोर देखील वाढवू शकतो. ब्रह्मकमळाच्या रोपांना सेमीशेड भाग किंवा ग्रीन नेटमध्ये ठेवून वाढवल्यास ते देखील अतिशय चांगले. किंवा आपल्या घरात एखादा कोपरा असा असेल जेथे सकाळी तास 2 तास जरी सरळ सूर्यप्रकाश जर मिळत असेल तरीही चालतं. ब्रह्मकमळ हा कॅक्टसचा एक काटेरहित प्रकार आणि पानांपासून तयार होणारा, पानांपासून वाढणारा असा प्रकार आहे. ब्रह्मकमळाची रोपे तयार करण्यासाठी आपल्याला याची पानं लावून त्याची रोपे नवीन तयार करता येतात. ब्रह्मकमळ हे भगवान महादेवाच्या पूजेसाठी अत्यंत शुभ असं मानले जाणारे फूल आहे, पण ते ब्रह्मकमळ आपल्याकडे फुलत नाही, त्यामुळे आपल्याकडे पूजेसाठी, भगवान शंकराच्या महादेवाच्या पूजेसाठी हे फूल देखील वापरतात. अनेक जण तर मध्यरात्री उमलणारे या फुलाचीच पूजा करतात. ब्रह्मकमळाचे हे फूल म्हणजे येणाऱ्या काळात आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, धन, वैभव, संपत्ती आणणारे असे फूल मानले जाते आणि खूपच शुभ असल्यामुळे हे फूल आपल्या घरात जेथे पण आपण थोडेफार ऊन मिळेल अशा ठिकाणी हे रोप ठेवावे. उन्हाळ्यात ह्या रोपांची थोडीशी काळजी घ्यावी लागते, खराब झालेल्या पानाची कटिंग करावी लागते, NPK 19 19 19चा स्प्रे द्यावा लागतो, महिन्यातून एकदा इप्सम सॉल्ट देखील देणं गरजेचं असतं. माती मोकळी ठेवावी लागते, माती भुसभुशीत ठेवावी लागते. त्यासोबतच मातीमधून देखील वेगवेगळ्या प्रकारची खतं, जसं शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल, हे देखील आपल्या रोपांना देणं गरजेचं असतं. पाण्याची गरज कमी असते, कमी पाणी ठेवावं. खूप जास्त माती ओली राहिल्यास, खूप जास्त पाणी तुंबल्यास या रोपाची देखील मुळ्या सडण्याची भीती असते. बघा, इंडोर रोपांची चर्चा चालू आहे आणि त्यात मनी प्लांट नाही असं शक्यच नाही. आपल्याकडे मनी प्लांट म्हणजे घरात पैसे आमंत्रित करणारी वनस्पती अशी मानली जाते. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी मनी प्लांट्स लावली जातात. आपल्या घरात समृद्धी, सौख्य, शांती, सुख आणण्याचं काम मनी प्लांट करते असं मानलं जातं. या रोपाच्या संदर्भात आणखीन एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. चोरी करून आणलेले मनी प्लांट अधिक शुभ असते, त्यामुळे जर आपल्याकडे मनी प्लांटचे जर रोप असेल तर त्यावर आपल्याला लक्ष ठेवावे लागते. मनी प्लांट जमिनीत तसेच पाण्यात दोन्हीही ठिकाणी लावता येते. पण घरात ठेवताना हे मनी प्लांट आपण पाण्यात ठेवावे किंवा कुंडीत असे लावावे जेणेकरून त्याची पाने जमिनीला टिकणार नाही, कारण मनी प्लांटची पाने जमिनीला लागणे हे अशुभ मानले जाते. तसेच मनी प्लांटच्या रोपावर पिवळी पाने पडणे, पानं पिवळी असणे, पानं वाळलेली राहणं हे दारिद्र्याचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे घरातील मनी प्लांटचं रोप नियमित टवटवीत राहील यावर लक्ष ठेवणं आपल्याला गरजेचं असतं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पूर्व दिशेला मनी प्लांटचे रोप ठेवावे आणि मनी प्लांटच्या रोपाला जपणं अत्यंत आवश्यक असतं जर आपल्याला शुभ असे इफेक्ट पाहिजे असतील तर. मनी प्लांट वाढवताना पाण्यात विरघळून Epsom salt, enzyme, waste decomposer द्यावे. मनी प्लांटला सरळ सूर्यप्रकाश नसला तरीही चालतो, पण उजेड मात्र भरपूर हवा. उजेड नसेल तर मनी प्लांटची पाने पिवळी पडतात, रोपाची वाढ होत नाही आणि काही काळाने रोप दगावते देखील, आणि रोप दगावणं आपल्यासाठी कधीही चांगलं नाही. त्यामुळे आपल्या घरातही जर आपल्याला नशीब किंवा पैसा हवा असेल आणि जर आपण यात मान्यता असेल, हे जर आपण मानत असाल तर मनी प्लांटचं रोपही आपण आपल्या घरात आणून लावा. याशिवाय भरपूर अशी रोपे आहेत जी आपण पुढील एखाद्या आणखीन भविष्यात येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली रोपे, अधिकांश रोपे विदेशी जरी असली तरी वास्तूनुसार आणि फेंगशुईनुसार जगभरात शुभ अशी मानली जाते. याशिवाय काही भारतीय रोपे देखील आहे जी शुभ मानली जातात. ही रोपे कोणती यावर देखील मी एक लवकरच व्हिडिओ तयार करणार आहे. तेव्हा ज्यांनीही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी सबस्क्राईब केलं ते समोरील घंट्याचं बटन दाबून नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे आमच्या भविष्यातील व्हिडिओ आपल्याला वेळेवर मिळतील. ह्या व्हिडिओला लाईक करा. आता इथपर्यंत पाहताय म्हणजे व्हिडिओ आवडलाच असेल, लाईक करा, आपल्या मित्रांना नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. बागकामाच्या संदर्भात, या शुभ प्लांट्सच्या संदर्भात किंवा इतर काही सांगायचे असल्यास, काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा. लवकरच आम्ही रेसिपीचे चॅनल देखील चालू करणार आहोत आणि त्या चॅनलची लिंक पिन कमेंटमध्ये असेल, देखील सबस्क्राईब करा.
तेथे.
या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.